नमस्कार. प्रिया ही अंघोळीला गेलेली असते तेव्हा प्रियाचे सारखे फोन वाजत असतात, म्हणून अश्विन बघतो तर त्यावर नागराज काका असं लिहून आलेलं असतं. अश्विन म्हणतो, नागराज काकांचाच फोन आहे ना, मग मी उचलतो. म्हणून अश्विन फोन उचलतो. तो बोलायला लागणार तेवढ्यात नागराज तिकडून बोलतो, काय गं ए, तुला कळत नाही का, कुठे होतीस तू आणि फोन का उचलत नव्हतीस, काय करून ठेवलंस तू, लग्न केलं आहेस त्या अश्विन सुभेदाराशी? अगं आम्हाला एकदा पण सांगावंसं वाटलं नाही का तुला? मैपतसुद्धा किती तुला फोन करत होता आणि मैपतने सांगितलं आहे त्या कार्टीला सांग माझा फोन उचलायला, नाहीतर मी तुझं बरोबर करेन ना. आणि आणि तू त्या अश्विन सुभेदाराशी लग्न करणार होतीस हे आम्हाला का नाही सांगितलंस? आम्हाला अंधारात ठेवून का केलंस? अगं आम्हाला सांगितलं असतंस तर काय झालं असतं? पण बरं झालं महिपत बोलला, चांगलं काम केलान, अर्जुन सुभेदार नाही पण त्या अश्विन सुभेदाराशी तरी हिने लग्न केलान, म्हणजे आता सुभेदारांच्या घरात नक्की काय चालू आहे हे आपल्याला तरी कळेल. आता त्या अर्जुन सुभेदाराच्या आपल्याला नांग्या ठेचता येतील. अश्विन तर काय मूर्खच आहे, त्याला तू एकदम जाळ्यात अडकव तुझ्या आणि त्याला तुझ्या बाजूने वळवून घे, म्हणजे तो स्वतःच्या भावाशी आईवडिलांशी सुद्धा भांडायला तयार होईल आणि नक्की घरात त्यांच्या काय चालू आहे हे तुला कळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्यांच्या जी काही प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीत माझासुद्धा हिस्सा असणार आहे. आता ते सगळं अश्विनने ऐकलेलं असतं. आता ते ऐकून अश्विनच्या पायाखालची जमीन सरकते. अश्विन विचार करतो की म्हणजे या तन्वीने माझ्याशी लग्न प्रॉपर्टीसाठी केलं आहे, माझ्या खातर, प्रेमाखातर नाही, आणि ती दादाशी सुद्धा त्यासाठीच लग्न करणार होती. आता अश्विनला चारशे चाळीस व्होल्टचा धक्काच लागतो. तिकडून नागराज म्हणतो, काय गं ऐकतेस ना, ए प्रिया ऐकतेस ना? आता अश्विन फोन कट करतो. प्रिया ही अंघोळ करून बाहेर येते. आता तसंच अश्विन तिच्या हाताला धरतो आणि फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा पूर्णाजी कल्पना म्हणतात, अरे काय झालं अश्विन, अश्विन बोल ना, काय झालं, तू असं का करतोयस, तू तिला घराबाहेर का काढतोयस? तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा आजी तुम्हाला माहीत नाही आहे हिने कशासाठी माझ्याशी लग्न केलं आहे, हिने माझ्यावर असलेल्या प्रेमाखातर नाही तर या प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी तिने माझ्याशी लग्न केलेलं आहे. ते ऐकून पूर्णाजी, प्रताप आणि कल्पनाला धक्काच बसतो. कल्पना म्हणते काय? तेव्हा अश्विन म्हणतो, हो आताच नागराज काकांचा फोन आला होता आणि त्यांनी सगळ्या फोनवर मला सत्य सांगितलं आहे. त्यांना वाटलं की प्रियाच बोलते, पण मी बोलत होतो, मी ऐकलं सगळं. आणि ही महिपतसाठी सुद्धा काम करते, महिपतने सांगितलं होतं हिला अर्जुन दादाशी लग्न करायला, ते झालं नाही म्हणून हिने माझ्याशी केलं. ते ऐकून आता पूर्णाजी आणि प्रतापला धक्का बसतो. आता पूर्णाजी म्हणतात काय? आता पूर्णाजी सुद्धा प्रियाचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, बरं झालं आमच्या अर्जुनने तुझ्याशी लग्न केलं नाही, तुझ्याशी लग्न केलं दोनदा तुला झिडकारलं तेव्हाच आम्हाला समजायला पाहिजे होतं नक्की काय आहे ते. पण अश्विनला सुद्धा तू तुझ्या जाळ्यात अडकवलंस आणि शेवटी त्याला फसवून त्याच्याशी लग्न केलंस. पण बरं झालं लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच तुझा खरा चेहरा आमच्यासमोर आला. चल निघ आता, तुझा आणि आमचा काही संबंध नसेल. आता प्रियाला तोंडात मारल्यासारखं झालेलं असतं, कारण नागराजमुळे तिचं पूर्ण सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. ती मनातल्या मनात नागराजला शिव्या घालत असते आणि आता अश्विनने तिला घरातून हाकलून दिलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.